हॅलो, राधा राधा. खूप दिवसानंतर टॅरो रिडिंग घेऊन आली मी. सो आपण पाईल वाईज घेऊयात आज, ठीक आहे. हे दोन क्रिस्टल आहेत, एक ॲमेथिस्ट आहे आणि एक हा आहे मॉस अगाटे, ठीक आहे. डार्क ग्रीन असा हा मॉस अगाटे आहे आणि हा क्लिअर क्वार्ट्स, ठीक आहे. याला स्फटिकही म्हणतात. सो ह्या दोघांवर व्हिज्युअलाइज करा, नीट इंट्युशन घ्या, कोणतं तुम्हाला जास्त अट्रॅक्ट करतो आहे, कोणत्याशी कनेक्शन वाटतं आहे, ती आपण पाईल घेऊयात आज, ठीक आहे. सो एक पाईल नंबर 1 ग्रीन आणि पाईल नंबर 2 क्लिअर क्वार्ट्स, ठीक आहे. नीट 10 सेकंद मेडिटेट करा याबरोबर. ठीक आहे. सो आधी आपण घेऊया मॉस अगाटे, ग्रीनवाला जो आहे तो, ठीक आहे. सगळ्यांनी ना आधी युनिवर्सला ग्रॅटिट्यूड दाखवायचं आहे की हा मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचतोय किंवा कोणत्या ना कोणत्या वेने आपल्याला मदत मिळत असते, है ना. त्यासाठी खूप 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 ग्रेटफुल राहायचं आहे, ग्रॅटिट्यूड दाखवायचं आहे युनिवर्सला. आणि आपण पूर्ण नेक्स्ट मंथची म्हणजे पूर्ण मार्चची एनर्जी चेक करणार आहोत, ठीक आहे. So bottom of the deck चांगला नाही आला आहे, ठीक आहे. दिसतोय ना crystal? So pile number 1 green, sorry moss agate, हां. आणि बॉटम ऑफ the deck पण काही पूर्ण हा march महिना तुमच्यासाठी कसा जाईल हे बघूया. तुम्हाला दिसतील असे ठेवते. होप की कार्ड्स दिसत आहेत तुम्हाला सगळे, ठीक आहे.
ठीक आहे, मार्चचा महिना आहे ना तुमच्यासाठी इन्व्हेस्टमेंटला खूप चांगला असेल किंवा तुम्ही इन्व्हेस्टमेंट करताना पण दिसताय, लोकांना हेल्प करताना दिसताय. ठीक आहे, कामाच्या रिलेटेड न्यू बिगिनिंग दिसते मला मार्चमध्ये. न्यू न्यू ऑपॉर्च्युनिटीज येताना दिसत आहेत, पण बॅलन्स करण्याची गरज आहे कामामध्ये. ठीक आहे, थोडंसं समजा कुठे इंटरव्ह्यू आहे तर थोडासा अभ्यास करा, एक्झाम असेल अभ्यास करा, कामावरती फोकस करा, है ना. थोडंसं स्टडीजची एनर्जी वाढवायची गरज आहे. ठीक आहे, थोडंसं स्पिरिच्युअल होण्याची गरज आहे, स्टडीजवर फोकस करा. कोणतंही काम आपण करतोय आधी त्याच्यात थोडंसं कामावर आपण प्रॅक्टिस करतो की नाही, फोकस करतो की नाही, कुठून कसं जायचं, कोणता वे चांगला असेल, कुठे प्रॉफिट होईल, ह्या सगळ्या गोष्टींवर फोकस करायचं आहे. ते खूप चांगलं असेल. घाई करू नये, घाई करताना दिसतंय खूप, तर घाई घाई अजिबात करायची नाही आहे. ठीक आहे, क्लिअर कम्युनिकेशन ठेवायचं आहे. कम्युनिकेशनमध्ये कुठेही गॅप नसावा किंवा असं तुम्हाला बोलायचं आहे खूप आणि तुम्ही बोलू शकत नाही आहेत, है ना. मग रिलेशन असू देत की करिअर रिलेटेड गोष्ट असू देत, क्लिअर कम्युनिकेशन ठेवायचं आहे. ज्या ज्या गोष्टीची डिमांड करताय ती क्लिअर ठेवायची आहे. ठीक आहे, कामामध्येही. आणि मग ह्या गोष्टींवर जर फोकस कराल तर नक्की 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 पॉझिटिव्हिटी मॅनिफेस्ट करताना दिसत आहे. दुविधात्मक राहू नका. मार्च महिन्यामध्ये दुविधा एनर्जी खूप दिसते, है ना. करिअरमध्ये स्टेबिलिटी हवी आहे किंवा घरामध्ये रिलेशनशिपमध्ये पॉवर हातात हवी आहे किंवा कमांड हवी आहे. हे नातं तुम्हाला कसं चालवायचं आहे, सगळ्यांचं मन धरून जर चालायचं असेल, सगळ्यांना सोबत ठेवायचं असेल तर तुम्हाला कमांड हाती घ्यावी लागेल. त्यात तुम्हाला दुविधात्मक राहून चालणार नाही. ठीक आहे, सो ह्या सगळ्या गोष्टींवर एकच उपाय आहे, फोकस करा. कुठे कमी पडताय तिथे फोकस करायचं आहे. करिअर रिलेटेड आहे तिथे पण गोष्टी सगळ्या बॅलन्स करून, क्लिअर कम्युनिकेशन ठेवून, फोकस राहून, स्पिरिच्युअल राहून गोष्टी मॅनेज करायच्या आहेत. ठीक आहे, ओव्हरऑल चांगला आहे, पण थोडीशी एनर्जी मॅनिप्युलेटिव्ह होताना दिसते. सो त्याच्यावर तुम्ही विजय मिळवायचा आहे. ठीक आहे, यासाठी मी एक रेमेडी देते. आता तर उद्या तर महाशिवरात्री आहे आणि महाशिवरात्री झाल्यानंतरही पाणी आणि दूध मिक्स करून महादेवाचा अभिषेक करायचा सोमवारी किंवा प्रदोषला. ठीक आहे, हे जर कराल, येणारी जी नेगेटिव्हिटी आहे, सी सगळे नेगेटिव्ह कार्ड्स आहेत. ठीक आहे, तर ह्या सगळ्यावर जर विजय मिळवायचा असेल तर मग महादेवांना जो अभिषेक घालाल, ज्याच्याने अभिषेक कराल, दूध पाण्याने अभिषेक कराल तर प्युरिटी येईल, स्पिरिच्युअल व्हाल, सगळी नेगेटिव्हिटी क्लीन्स होईल, फोकस व्हाल, डिसिजन मेकिंग पॉवर वाढेल. त्यासाठी दूध आणि पाणी मिक्स करून त्यांचा अभिषेक करायचा आहे महादेवाचा. सोमवारी करा, सोमवारी मिस झालं तर प्रदोषला करा. प्रदोष माहिती नसेल राहत कधी येतो किंवा मिस झाला सोमवार, सॉरी प्रदोष, तर मग सोमवारी तर करायचंच आहे, सोमवारी मस्ट आहे. ठीक आहे, आणि जर परत तुम्ही तिथे बसून जर रामनामाचा जर जाप करत असाल 10 मिनटं तर अतिउत्तम.
खूप फास्ट रिझल्ट येईल रेमेडीला. ठीक आहे. सो होप की तुम्हाला हेल्प झाली असेल याची. So thank you. आता आपण घेऊयात पाईल नंबर 2. ठीक आहे. पाईल नंबर 2ने ग्रॅटिट्यूड दाखवायचं आहे, खूप सारं खूप सारं thank you म्हणायचं आहे की तुमच्यापर्यंत हा मेसेज येतो आहे. थोडीफार जी हेल्प होत असेल रेमेडीने किंवा गायडन्सने, त्यासाठी thank you म्हणायचं आहे. वाव, स्टेबिलिटी मॅनिफेस्ट करताना दिसतात. march महिना आपण पूर्ण एक महिना तुमच्यासाठी कसा जाईल ते बघणार आहोत. ठीक आहे. दिसतील असे ठेवते आधी. वाव, एनर्जीज छान आहेत. ग्रेट. खूप साऱ्या मार्चमध्ये ऑपॉर्च्युनिटीज मॅनिफेस्ट करताना दिसत आहेत. खूप सारे प्रपोजल्स तुमच्याकडे येताना दिसत आहेत कामा रिलेटेड. आणि ज्यांची लग्नासाठी घाई असेल किंवा जे लग्नासाठी रेडी होताना दिसत आहेत की मला यावर्षी लग्न करायचं आहे किंवा विचार करताय, त्यांच्यासाठी पण गुड न्यूज आहे. त्यांच्यासाठी पण खूप छान छान प्रपोजल येताना दिसत आहेत. ठीक आहे. मार्चमध्ये काहीतरी सेलिब्रेशन दिसतंय छोटं मोठं, किंवा काहीतरी गुड न्यूज एन्जॉय करताना दिसत आहे. न ऐकण्याची एनर्जी पण हाय आहे. ठीक आहे. काहीतरी एक्साइटमेंटमध्ये चुकीचा निर्णय घ्याल असं व्हायला नको. म्हणजे तुम्ही इन्व्हेस्टमेंट करताना दिसतायत आणि त्याच्यामध्ये थोडीशी तुमची परिस्थिती अडकू शकते. सो ते नाही होऊ द्यायचं आहे. ठीक आहे. कोणी जर तुम्हाला सांगताय की थोडा विचार विनिमय करून ह्या गोष्टीवर डिसिजन घ्यायचा आहे, तर मग ते तसंच करायचं. ठीक आहे. येणाऱ्या प्रपोजलवर कामा रिलेटेड असू दे की रिलेशनशिप रिलेटेड असू दे, त्याच्यावर पूर्ण फोकस करायचा आहे. खूप छान छान प्रपोजल येताना दिसत आहेत, खूप छान, ज्याच्यामध्ये तुमची प्रगती होईल, फॅमिलीमध्ये स्टेबिलिटी येताना दिसते. ठीक आहे. सो ते मिस नाही झाले पाहिजे. ठीक आहे. सो ते घ्या.
त्यांच्यावर ॲक्शन घ्या, विचार करा. खूप आधी इन्व्हेस्टमेंट केली असेल कोणत्या कामामध्ये, शेअर मार्केटमध्ये किंवा कुठेही प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट केली होती, त्याचा खूप छान पद्धतीने आता रिझल्ट येताना दिसतोय, त्याचा खूप छान प्रॉफिट होताना दिसतोय. ठीक आहे. जवळचा कोणी तुमचा मित्र तुम्हाला हर्ट करू शकतो, रिलेटिव्ह कोणी हर्ट करू शकतो, याची काळजी घ्यायची, ती नाही होऊ द्यायची आहे. ठीक आहे. क्लिअर कम्युनिकेशन राहील तर ह्या गोष्टी नाही घडणार. त्या गोष्टींपासून कसं वाचायचं, त्या गोष्टींवर तुम्हाला सगळ्या बाजूने अवेअर राहणं गरजेचं आहे. कामावर फोकस राहताना दिसत आहेत, एक नाही दोन तीन गोष्टी एकासोबत हँडल करताना दिसत आहेत. ठीक आहे. थोडीशी दुविधा मनस्थिती होऊ शकते, पण ती चांगल्या वेने दिसते इथे की तुम्ही विचार करून विचारपूर्वक सगळं डिसिजन घेतायत. ठीक आहे. दोन्ही बाजूचा विचार करून तुम्ही डिसिजन घेतायत आणि काहीतरी खूप छान विश फुलफिलमेंट होताना दिसते मला मार्चमध्ये. ठीक आहे. सो ओव्हरऑल खूप छान आहे, खूपच छान एनर्जी आहे तुमची. कामावरती फोकस आहात, कामाच्या पण न्यू ऑपॉर्च्युनिटीज मॅनिफेस्ट करताय, रिलेशनशिपमध्ये पण प्रपोजल येताना दिसत आहेत. सो ओव्हरऑल गुड न्यूज खूप छान पद्धतीने मॅनिफेस्ट करताना दिसत आहेत. कोणीतरी बोलून तुम्हाला हर्ट करू शकतं किंवा वागून तुमच्या पाठीमागे बोलून तुम्हाला हर्ट करू शकतं, त्या गोष्टीची काळजी घ्यायची. जरी असं ऐकायलाही मिळालं किंवा कळालं किंवा समोरही असं घडलं तर त्याला इग्नोर करायचं आहे, जास्त मनावर त्याचा परिणाम नाही होऊ द्यायचा आहे. ठीक आहे. आणि हे सगळं तर एनर्जी खूपच सुंदर आहे, पण तरी पण जर अजूनही मध्ये एक महिना एनर्जी जी चालणार आहे त्याच्यामध्ये काही अडथळा नको, कोणाची निगेटिव्हिटी लागायला नको, किंवा तू आपल्याच कधी कधी आपल्याच कार्मिक सायकलमध्ये आपल्याकडून चुकी झाली तर त्याच्यामुळे आपण विश लवकर मॅनिफेस्ट नाही करत, त्याला वेळ होतो मॅनिफेस्ट करायला, तर तो अडथळा येऊ नये म्हणून एक रेमेडी देते, ती नक्की करा, तिच्याने नक्कीच फायदा होईल. हे सगळं होण्यासाठी, सुखरूप होण्यासाठी मी एक रेमेडी देते, ती रेमेडी नक्की करायची. एक लोटा पाणी घ्यायचं आहे, त्या पाण्यामध्ये तुम्ही हळद टाकायची आहे आणि त्या हळद टाकलेल्या पाणीने, त्या लोटाने महादेवाचा अभिषेक करायचा आहे. कधी करायचा तर सोमवारी. सोमवारी मिस झाला तर 15 दिवसामध्ये प्रदोष येतो, प्रदोषला केला तरी चालेल. प्रदोष मिस झाला तर एव्हरी मंडे मस्ट आहे, 5 सोमवार करायची ही रेमेडी. ठीक आहे. लग्नासाठी खूप छान आहे. त्यानंतर तुमचं नेम फेम पण होईल. जर छान छान ऑपॉर्च्युनिटीज येत आहे, त्याच्यामध्ये तुम्ही काम करताय तर त्याच्यामध्ये नेम फेमही तुमचं वाढेल. ठीक आहे. तुमच्या कामाचं क्रेडिट फक्त तुम्हालाच मिळेल. ठीक आहे. सो ही रेमेडी नक्की ट्राय करा, याच्याने खूप फास्ट रिझल्ट मिळतो आणि फायदा तर होतोच होतो. होप की तुम्हाला रीडिंग रेझोनेट झाली असेल, रेमेडी उपयोगी येणारी असेल, त्यासाठी thank you so much. Hare Krishna.